देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आंतरवाली सराटी येथे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सहा दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून गंगाखेड येथील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने दिनांक तेवीस सप्टेंबर सोमवार रोजी गंगाखेड शहर बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले होते. शहरातील व्यापाऱ्यांनी आपले प्रतिष्ठाने कडकडीत बंद ठेवली होती. तसेच शाळा महाविद्यालयही बंद ठेवण्यात आले होते. याप्रसंगी पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून सगेसोयरे अध्यादेश लागू करावा, हैदराबाद गॅजेटचा समावेश करावा आदी मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. जरांगे पाटील यांच्या समर्थनात गंगाखेड येथील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने गंगाखेड बंद पुकारण्यात आला होता. शहरातील भगवती चौक येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकपर्यंत मोर्चा काढत या ठिकाणी ठिय्या मांडत शासनाचा निषेध करण्यात आला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.